महिलांवरील वाढत्या अत्याचाराविरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने निषेध. राज्यात महिलांवर वाढत असलेल्या अत्याचार पाहता सरकारने लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याची नव्हे तर त्यांची सुरक्षा करण्याची गरज आहे, अशा शब्दात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अंबरनाथ शहर अध्यक्ष सदाशिव पाटील यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. महिलांवरील वाढत्या अत्याचाराविरोधात अंबरनाथमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने निदर्शनं करण्यात आली. उरण येथे घडलेली दुर्दैवी घटना आणि त्यापूर्वी शिळफाटा येथे घडलेली घटना या दुर्दैवी असून सरकारने महिलांच्या संरक्षणासाठी ठोस पाऊल उचलण्याची गरज असल्याचं मत यावेळी राष्ट्रवादी पवार गटाच्या महिला कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं. या दोन्ही घटनांचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने अंबरनाथमध्ये निदर्शन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष सदाशिव पाटील, महिला शहर अध्यक्ष पूनम शेलार यांच्यासह महिला कार्यकर्त्या मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या.
उरणला शिंदे कुटुंबावर जो घाला घातलेला आहे, ज्या मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे, त्याचप्रमाणे म्हात्रे परिवार म्हणून इकडे आपल्या अ, शिलफाट्याच्या मंदिरावर एक हत्या झाली. म्हणजे वरावर या हत्यांचा सूत्र चालूच आहे. मला एवढंच म्हणायचं आहे सरकारला का तुम्ही लाडकी बहीण ही योजना आणतायत आणि पंधराशे रुपये त्यांना महिन्याला द्यायला लावतात तुम्ही. मी तर असं म्हणेन काही पंधराशेपेक्षा त्यांचा जीव वाचवा हो. महिलांना कुठेतरी सुर-, सुरक्षेची हमी द्या तरच चांगलं राहील ते, नाहीतर तुम्ही महिला इकडं हत्या होत राहतील, अत्याचार होत राहील आणि तुम-, तुमचे पंधराशे रुपये घेऊन काय करणार आहेत. त्यापेक्षा आमचं सरकारला आव्हान आहे का महिलांना कुठेतरी सुरक्षा द्या, त्यांच्यावर होणारे अत्याचार थांबवा, तरच हे काहीतरी होईल, नाही तर मग आम्हाला अजूनही तीव्र आंदोलन करावं लागतील.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ambernath.